आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे कल्याणी.
नमस्कार. आजच्या परिपाठाअंतर्गत आजच्या मला बोलू द्या अंतर्गतचा विषय आहे सुई आणि दोरा. मित्रांनो, सुई आणि दोरा हे एक छान मित्र असतात आणि त्यांच्यासारखी मैत्री आपण कुणीसुद्धा करू शकत नाही. ते म्हणतात ना, जेव्हा सु सुई आणि दोरा एक माळ बनवतात तेव्हा आपल्याला जरी वाटत असेल की त्या की त्या फुलाला वेदना वेदना होत आहेत, पण त्या वेदना काही क्षणच टिकतात. नंतर त्यांना एवढा आनंद होतो, कारण की ते सर्व मित्र मित्र एके जागेवर येतात. आणि आपण जेव्हा ते जेव्हा ते माळ बनवतात तेव्हा तो दोरा आणि फुलं सोबत असतात, पण ज्या ज्या सुईने आपण ते बनवतो ती सुईच बाजूला आपण टाकून देतो. आपण असं न करता आपण शिकलं पाहिजे सुई आणि दोऱ्यापासून. मी पण माझ्या आयुष्यामध्ये किंवा माझ्या भवि माझ्या भविष्यामध्ये सुई आणि दोरा ह्या दोघांचं पण काम करण्याचा प्रयत्नच करेल. आणि मित्रांनो, पहिल्याच्या काळी जेव्हा वेगवेगळ्या मिशीन होत्या तेव्हा सुई आणि दोऱ्याने सर्व माणसं कपडे शिवायचे. त्यांचा आकार केवढा छान येत होता ना पहिल्याच्या काळी. आता वेगवेगळ्या मिशीन आल्यात, त्यामध्ये पण सुईचं काम आहे आणि दोऱ्याचं पण आहे, फक्त ते वेगळ्या पद्धतीचं. पण आता पण काही घरामध्ये सुई आणि दोऱ्याचा वापर वापर करतात. मला तर एक वाईटच वाटतं, ज्या घरामध्ये पूर्वीच्या काळी सुई आणि दो दोरा चालत होता त्या घरामध्ये एखाद्या मुलीला त्या दोऱ्याला सुईमध्ये टाकता येत नाही. हे केवढं विचित्र ना, मला तर पटतच नाही. आणि सुई आणि दोरा हे सुईचं सुई जरी आपल्याला लागत असेल किंवा जर त्याला जर त्यामुळे आपल्याला वेदना होत असेल, पण जेव्हा ती काही जेव्हा ती सुई काहीतरी बनवते ना तेव्हा आपल्याला तो आनंद आपला आनंद गगनात मावत नाही. हे तर खूपच छान. मला म्हणूनच सुई आणि दोऱ्याची भूमिका भूमिका बजावू वाटते. धन्यवाद.